करायला तू महाराष्ट्रात कुठं बी असलं ना तुला सोडणार नाही बरं का मी तुला सांगतो तू हे माझ्या मतदारसंघात तमाशी करू नको बरं का तुला सांगतो नमस्कार बोलणार हॅलो साहेब नमस्कार सर डोके साहेब ते उमरत खालशेच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली सर ते तक्रार आलेली त्याच्यात कशाच तक्रार सुनावणी घेतो सुनावणी घेतोय आणि डोके एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय सेप्प तक्रार आली नाही नाही तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बा तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली तू महाराष्ट्रात कुठं बी असलं ना तुला सोडणार नाही बरं का मी तुला सांगतो तू हे माझ्या संघात तमाशी करू नको बर का तुला सांग आलेलं चौकशी करतो ना करून नाटक मीच बघीन बरं का कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या भारत जाणार बिलकुल अडचण आली नाही पाहिजे रोजगार सेवकला बरं का करून घेतो करून घेतो